स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchen. आज आपण उपवासाचा दोन वर्ष टिकणारा बटाट्याचा कीस अगदी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. उन्हाळ्यामध्ये ह्या बऱ्याच रेसिपी तयार केल्या जातात. हा खीस अगदी पांढरा शुभ्र आणि वर्षभर वर दोन वर्ष पण व्यवस्थित आपला टिकतो. तळल्यानंतर पण पाहू शकता तुम्ही अगदी पांढरा शुभ्र आणि खुसखुशीत असा हा बटाट्याचा कीस तयार होतो. उपवासाला आयत्या वेळेला जर हा खीस तयार करून ठेवलेला असेल, कुणी पाहुणे आले किंवा उपवासाला कोणत्याही वेळेला आपण हा झटपट असा तळून खाऊ शकतो. रेसिपी शेवटपर्यंत बघा, रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आता आपण उपवासाचा बटाट्याचा कीस कसा तयार करायचा ते पाहूया.
आज आपण उन्हाळ्यात बनवले जाणारा वर्षभर टिकणारा बटाट्याचा कीस बनवते. त्यासाठी मी एक किलोच्या वर साधारण हे बटाटे आहेत. हे बटाटे स्वच्छ मी आधी धुवून घेतलेले आहेत. आता ह्याची साल काढून पुन्हा आपण हे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. मात्र साल काढल्यानंतर हे बटाटे पाण्यातच टाकायचे. बटाटा कधीही निवडताना, खीस करताना किंवा वेफर्स करताना मोठा आणि कडक असा निवडावा. मऊ बटाट्याचा खीस किंवा वेफर्स चांगले होत नाहीत. आता याची साल काढून घेऊया. आहे तेवढे बटाटे आपले सर्व, आणि ह्या पाण्यामध्ये आपण हे टाकून घ्यायचे. तर साल काढल्यानंतर पाण्यात टाकल्यामुळे खीस हा पांढरा शुभ्र होतो, अजिबात काळा पडत नाही किंवा मग खराब पण लालसर पण होत नाही. त्यामुळे शक्यतो साल काढल्यानंतर आणि खीस केल्यानंतर पाण्यातच टाकून ठेवायचा. म्हणजे याचं पूर्ण स्टार्च वगैरे जे असतं ना ते पूर्ण जितकं निघून जाईल तितके तुमचे वेफर्स किंवा मग बटाट्याचा खीस हा छान टिकतो आणि छान राहतो पण. आता हे पाण्यात टाकून घेतलंय, असेच आपण हे सर्व बटाट्याचे साल काढून पाण्यात टाकून घेऊया. बटाट्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतले तर दोन पाण्याने व्यवस्थित बटाटे आपले धुवून घेतलेले आहेत. मी दोन भांड्यामध्ये इथं पाणी घेतलेलं आहे. सध्या खीस करताना एक डायरेक्ट पाण्यामध्येच टाकायचा. खीस करायला माझ्याकडे हे असं पिलर आहे. तुमच्याकडे जर खिसणी असेल खीस करायची मोठ्या याची भेटती, त्यात पण तुम्ही त्यांनी पण तुम्ही खीस करू शकता. यानी मी ह्या साईडनं हे जे दात्रे असतात या साईडनं याचा खीस व्यक्ती व्यवस्थित पडतो. या पद्धतीने याचा खीस करून घ्यायचा आहे आणि डायरेक्ट पाण्यातच पडला पाहिजे ही काळजी घ्यायची. म्हणजे हा खीस पण काळा पडत नाही आणि डायरेक्ट धुतल्या जातो पण एका पाण्यामध्ये. फक्त काळजीपूर्वक हे हाताळायचं जे खा खीस काढायचं आहे ते. यामुळे काय होतं, याचा खीस अगदी छान जाडसर असा पडतो. खिसणीनं पण तुम्ही खिसू शकता, तुमच्याकडे जर खीस करायची खिसणी असेल तर, पण शक्यतो मी यांनी बनवतीये. पाहू शकता तुम्ही अगदी मस्त असा खीस हा तयार होतोय. आता ह्या सर्व बटाट्याचा असाच खीस आपण तयार करून घेऊया. आधी ह्या पाण्यामध्ये मी काढून घेते सर्व खीस आणि मग त्या पाण्यात मी थोडा थोडा करत टाकून घेणार आहे. साधारण एक बटाट्याचा झाला करून की त्यामध्ये टाकून टाकायचं आपल्याला. फक्त अगदी खिसणी लागायची भीती आहे, ही थोडीशी काळजीपूर्वक करायचं.
आता हा या पाण्यातला खीस आपण स्वच्छ यामध्ये असा चोळून काढून घेऊया आणि या स्वच्छ पाण्यामध्ये दुसरे आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हा असं शक्यतो आपल्याला चार पाण्याने हा खीस आपल्याला धुवून घ्यायचा आहे, पण सुरुवातीला आपण या पाण्यातनं त्या पाण्यामध्ये टाकून असाच ठेवून देणार आहोत आणि नंतर मी पुन्हा दोन पाण्याने एकदा धुवून घेणार आहे. पूर्ण स्टार्च याचं निघून गेलं पाहिजे, म्हणजे खीस हा असा लाल होत नाही. आता आपण सर्व बटाट्याचा खीस असाच तयार करून घेऊया. या पद्धतीनं अगदी लांब लांब खीस असा तयार होतो. आपण हा खीस आता करून घेतलाय व्यवस्थित. तीन पाण्याने मी हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पुन्हा यामध्ये पाणी टाकून मी असाच हा पाण्यामध्ये एक सात ते आठ तास किंवा मग वेळ नसेल जास्त तुमच्याकडे तर एखादा तास तरी तुम्ही हे पाण्यामध्ये असाच ठेवून घ्यायचा आहे. आणि हे पहिल्यांदा धुवून घेतलेलं पाणी आहे, पहा किती पांढरं शुभ्र पाणी आहे. असं खाली तळाला याचं स्टार्च राहतं, हे पूर्ण स्टार्च याचं निघून गेलं पाहिजे, नाही तर मग वेफर्स असो किंवा मग खीस असो असा काळा पडतो किंवा मग तळताना लाल होतो. या खिसावरती भरपूर आपण पाणी टाकून ठेवलं आहे. एक सात ते आठ तास मी याला असंच किंवा मग तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता. झाकण टाकून मी असंच याला ठेवून देणार आहे. हा जो खीस आहे आपला सात ते आठ तास झाला व्यवस्थित असा पाण्यामध्ये मुरला आहे. पाण्यामध्ये मुरल्यानंतर खीस असा छान मोकळा मोकळा पण होतो आणि थोडासा कडकपणा पण येतो याला. आता आपल्याला हा खीस उकळून घ्यायचा आहे, त्यासाठी मी इथं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. ह्या पाण्याला छान उकळी आली, एक चमचाभर यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एक अर्धा चमचा तुरटीची पावडर. मिठाचं प्रमाण एखाद्या वेळेस जास्त होतं म्हणून सुरुवातीला कमीच टाकून घ्यायचं, वाळल्यानंतर ते जास्त होतं. आता हा जो खीस आहे आपण पाण्यात टाकलेला यातलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आणि फक्त खीस हा ह्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. यामध्ये टाकून घेतला आहे. खीस हा माझा एकदाच ह्या कढईमध्ये बसत नाही म्हणून मी दोन बॅचमध्ये काढणार आहे. काही खीस मी असंच यामध्ये भांड्यामध्ये ठेवलेला आहे दुसरा. आता हा आपण थोडासा आर चांगला असा शिजून घ्यायचा आहे. खूप ओव्हर कुकही नाही करायचा आणि एकदम कमी पण नाही शिजवायचा. कसा शिजवायचा मी तुम्हाला ते पुढे दाखवतेच आहे. त्यावरती झाकण टाकून घेऊया आणि एक दोन मिनिटानंतर आपण खीस शिजला का ते चेक करून घ्यायचं आहे. हा जो खीस आपण झाकून ठेवला आहे त्यावरचं झाकण काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं याला हलवून घ्यायचं. गॅस मात्र मीडियमच ठेवलेला आहे. पाहू शकता तुम्ही हा कच्चा खीस आहे आणि हा थोडासा शिजलेला खीस आहे. खिसाचा छान तुकडा पडतोय आपला आणि हा जो कच्चा खीस आहे हा एकदम असा तट तुटल्या जात नाही. अजून एक दोन मिनिट आपण ह्याला हलवून घेऊया आणि असंच यामध्ये गरम पाण्यात उकडून घेऊया. फार जास्तही जर उकडून घेतला हा खीस शिजून घेतला तर मग तो क तुकडे पडतात त्याचे, त्यामुळे फारही नाही शिजून घ्यायचा. नखाने तुटेल इतपतच हे व्यवस्थित आपल्याला शिजून घ्यायचे.
जो खीस आहे आपला सा छान शिजून झालाय आणि हा आपला काही कच्चा राहिलेला खीस आहे. थोडासा खीस घ्यायचा आणि असा तोडून पाहायचा, असा तुकडा पडतो व्यवस्थित. आणि हा जो खीस आहे एका चाळणीखाली मी भांडं ठेवले आणि त्यामध्ये मी हे काढून घेते, म्हणजे याचं पूर्ण पाणी आणि याची वाफ पण अशी खालून निघून जाते, नाही तर मग वाफ जर दबल्या गेली तर हा पुन्हा जास्त शिजला जातो. त्यामुळे शक्यतो चाळणीवरती काढून घ्यायचा आहे हा आपल्याला. आता या कढईमधला आपण सर्व खीस ह्या चाळणीमध्ये काढून घेतोय. पहिला खीस आपण यामधून काढून घेतलाय, दुसरा टाकायचं, त्यामुळे थोडंसं अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे. यामध्ये तुरटी मी सेकंड याला टाकत नाही, पहिलीच तुरटी आहे त्याचमध्ये मी हे उकडून घेते, टाकली तरी चालते. आता हे राहिलेला खीस यामध्ये टाकून घेऊया आणि पहिला जसा खीस आपण उकडून घेतलाय तसाच त्या पद्धतीने हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. यावरती पण थोडंसं हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून घ्यायचं आणि त्याच पद्धतीनं दोन ते तीन मिनिट छान साधारण पाच मिनिटामध्ये हा व्यवस्थित खीस आपला शिजला जातो. हा पण खीस आपला छान उकडून झालेला आहे, शिजवून घेतलेला आहे आपण व्यवस्थित. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि त्याच चाळणीमध्ये हा पण मी खीस काढून घेते. एकदाच आपण हे वाळत टाकूया. जो खीस आहे वाळवण्यासाठी मी इथे एक पॉलिथिन टाकली. तुम्ही कॉटनच्या कपड्यावर पण वाळवू शकता, सावली पण वाळवू शकता किंवा मग उन्हामध्ये पण वाळवू शकता. एक उन्हामध्ये जर वाळवलं तर एका दिवसामध्ये छान कडकडीत वा सुकल्या जातो खीस हा. वेफर्सपेक्षाही खीस लवकर सुकल्या जातो आणि सावलीत वाळवलं तर साधारण दोन दिवस तरी खीस वाळवायला लागतात. आता हा जो खीस आहे हे थोडासा गरम आहे, त्यामुळे मी झाऱ्याने असा पसरून टाकतेय. शक्यतो जेवढा मोकळा मोकळा टाकता येईल तेवढा तुम्ही हा मोकळा करून टाकायचा आहे. आता यातलं पूर्ण पाणी पण आपण निघून गेलेलं आहे. आधी टाकून घ्यायचा असा, नंतर तुम्ही काटा चमचा किंवा मग एखादा कोणताही चमचा जर घेतला आणि त्यांनी असा मोकळा मोकळा जरी टाकला तरी हा छान मोकळा खीस तयार होतो. शक्यतो असा पसरून घ्या, म्हणजे चिकटणार नाहीत आणि मोकळा मोकळा एक एक खीस असा दिसेल आपल्याला. आता हा सर्व खीस आपण अशाच पद्धतीने छान सुकून घेऊया. हा जो खीस वाळत घातलाय छान मी दोन दिवस याला छान कडकडीत असं वाळून घेणार आहे. खीस आपण छान वाळून घेतलेला आहे, अगदी कडक असा वाळलेला आहे. आपण आता हा तुम्हाला तळून दाखवते की किती छान तळल्या जातो ते. खीस आपण छान वाळून घेतलाय. इथे मी खीस तळण्यासाठी शेंगदाण्याचं तेल गरम करायला ठेवलेलं आहे.
आता तेल आपलं छान गरम झालंय. इथं पोहे किंवा मग नायलनची पोहे, नायलनचा चिवडा उपवासाचा करतो आपण, किंवा कोणतीही आपली पोहेचा चिवडा बनवताना लागणारी ही जी जाळी आहे माझ्याकडे, यामध्ये मी हा थोडा थोडा खीस टाकून तळणार आहे. म्हणजे काय होतं, पूर्ण तेलामध्ये तो पसरला जात नाही आणि आपल्याला काढायला पण सोपं जातं. गॅस मीडियम करून घ्यायचा. जो तळलेला खीस आहे काढून पूर्ण तेल निथळून घ्यायचं याचं आणि एका टिश्यू पेपरवर आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यात जरी एक्स्ट्राचं तेल असेल तर ते टिश्यू पेपरवरती निघून जातं. अजून एकदा दाखवते मी तुम्हाला. हे थोडंसं राहिलेला खीस पण आपण काढून घेऊया. म्हणजे तो काय होतं, जास्त तळल्या गेलं तर खीस लाल होतो, त्यामुळे तेलाचं प्रमाण पण व्यवस्थितच पाहिजे तळताना खीस. आता थोडासा अजून खीस यामध्ये टाकून घेऊया आणि हा पण हा छान तळून घ्यायचा आहे. हे बरं पडतं ह्या जाळीमुळे की शेंगदाणे वगैरे पण तुम्ही असे छान तळल्या जातात. थोडासा असं हलवून घ्यायचं म्हणजे खालचे वरी खीस असा छान तळला जातो आणि तेल याचं पूर्ण काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं हा तुम्हाला हवा तेव्हा उपवासाचा चिवडा बनवताना बटाट्याच्या खिसाचा तुम्ही हे तळू शकता. यामध्ये तुम्ही शेंगदाणे पण तळून टाकू शकता किंवा मग नायलनची पोहे तळून टाकू शकता किंवा मग आपला जो नायलनचा साबुदाणा असतो त्यामध्ये पण हा खीस थोडासा मिक्स केल्यानंतर अगदी छान उपवासाचा चिवडा आपल्याला तयार होतो. वरचा खीस तळला जात नसेल तर असं थोडंसं तुम्ही चमच्याने पण यामध्ये हलवून घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही किती पांढरा शुभ्र आणि लांबसडक आणि मोकळा मोकळा असा हा खीस तयार होतोय. आपण हा उपवासाचा बटाट्याचा खीस छान तळून घेतलेला आहे. हा खीस छान अगदी लांबसडक तयार होतो आणि वर्ष ते दोन वर्ष पण आरामात टिकतो. फक्त काळजी एवढीच घ्यायची की दोन ते तीन चार पाण्याने व्यवस्थित आपला हा खीस धुतला गेला पाहिजे आणि छान व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. नाही तर मग काय होतं, कधी कधी हा काळा पडला जातो. त्यामुळे असा पांढरा शुभ्र जर खीस तयार करायचा असेल तर सांगितलेल्या टिप्स सर्व तुम्ही वापरू शकता आणि व्यवस्थित असा वर्ष ते दोन वर्ष टिकणारा खीस तुम्ही तयार करू शकता. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचा नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.